घ्यायचो शाळेला सुट्टी. आठवते मित्रांशी जमलेली गट्टी, खोटं बोलून घ्यायचो शाळेला सुट्टी. वर्गातही खोड्या करायचो फार, सवयीचाच झाला होता सरांचा मार. आता मात्र कुणाचा शब्दही सहन होत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. आठवते वर्गानुसार बदललेली खोली, आठवते वर्गानुसार बदललेली खोली, नेमकी आपल्या बेंचची तुटलेली फळी. आठवते वर्गानुसार बदललेली खोली, नेमकी आपल्या बेंचची तुटलेली फळी. खिडकीतल्या जागेसाठी झालेलं भांडण, दाटीवाटी करून बसलेले तीन जण. खिडकीतल्या जागेसाठी झालेलं भांडण, दाटीवाटी करून बसलेले तीन जण. आता आराम खुर्चीतही ते सुख मिळत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. वडिलांच्या नावाने चिडवायची पद्धत, वडिलांच्या नावाने चिडवायची पद्धत, मुलींच्या मुखातली थोर शिवी बावळट. वडिलांच्या नावाने चिडवायची पद्धत, मुलींच्या मुखातली थोर शिवी बावळट. ढ म्हणून नावावर लागलेला धब्बा, अंगत पंगत घालून खाल्लेला डब्बा. ढ म्हणून नावावर लागलेला धब्बा, अंगत पंगत घालून खाल्लेला डब्बा. आता डायनिंग टेबल असून ती मजा येत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. मराठीतले म्हाईन भट आणि विज्ञानातले संयुग, मराठीतले म्हाईन भट आणि विज्ञानातले संयुग, भूगोलातले देश आणि इतिहासातले युग. देवाहून गूढ असं इंग्रजीचं वलय, देवाहून गूढ असं इंग्रजीचं वलय, गणितातल्या राशी आणि भूमितीतले प्रमेय. होतं इतकं अवघड की अजूनही जमत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. ऋतुचक्रासारखे परीक्षेचे सत्र, ऋतुचक्रासारखे परीक्षेचे सत्र, तेव्हाच कळायचे कोण खरे मित्र. एक मेला हातामध्ये मिळालेला निकाल, एक मेला हातामध्ये मिळालेला निकाल, काठावर पास होऊन वाचलेलं साल. आता मात्र मुलाचे कमी मार्क बघवत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. बेस्ट फिस्ट नाही जिगरी होते यार, बेस्ट फिस्ट नाही जिगरी होते यार. एका एका सायकलवर तिघे व्हायचे स्वार. अरे कट्टी बट्टी झाली तरी लगेच व्हायची दोस्ती. वस्तू होत्या महाग पण मैत्री होती सस्ती. वस्तू होत्या महाग पण मैत्री होती सस्ती. आता मात्र कामा वाचून दोस्तीच जुळत नाही, म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. काळाच्या ओघात सुटून गेली शाळा, काळाच्या ओघात सुटून गेली शाळा. आता आई सुद्धा म्हणत नाही बाळा. काळाच्या ओघात सुटून गेली शाळा, आता आई सुद्धा म्हणत नाही बाळा. शाळेपुढून जाताना अडखळतात पावलं, शाळेपुढून जाताना अडखळतात पावलं. वय गेलं पुढं मात्र मन तिथंच राहिलं.
वय गेलं पुढं, मात्र मन तिथंच राहिलं. वय आणि मनाचा संगम काही होत नाही. म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही. म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही.